सगळ्यांना हाय कर, हाय. हाय सगळ्या ताईंना, हॅलो. तर आता दुपारचे 12, 12:30 वाजले. आता व्हिडिओची स्टार्ट केलेली आहे. सई सगळ्यांना हाय करते. आणि चला तर माझं सकाळी डबा वगैरे सगळं काय आवरलं, घरात आवरलं, आराम करत होते. सौरभ भाऊचा कॉल आला की आपल्याला जायचं आहे. कुठे तुम्हाला दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये. नाही, <laughs> सई सरप्राईज आहे. आणि सई पण मागे लागली आहे. हे बघा, उड्या मारते बघा. सईला न्यायचं नव्हतं पण उड्या मारते इथे. आता सौरभ भाऊ आणि बहिणी येत आहे घ्यायला. तर त्यांचा कॉल आला होता की तुम्ही आवरून ठेवा, आपल्याला जायचं आहे. मी ते गेले त्र्यंबकेश्वरी, तर अर्चना मामी त्यांच्यासोबत. तुम्हाला दिसेलच ते सगळं काही. आणि आता आम्ही चाललो आहे. कोण गभाळे म्हणते काय त्यांना? थांब, मी त्यांना त्याचे व्हिडिओ बघतील, तुला बोलतील ते. तू सगळ्यात मावशींना हाय कर ना. सई कशी दिसते? सईचा फ्रॉक कसा दिसतोय? सई, तुझा हा फ्रॉक सगळ्या ताईंना आवडला होता. आणि बघा कशी उड्या मारते बघा. इकडे आहे ना भरपूर बिल्डिंगचे काम चालू आहे. आणि आमच्या बिल्डिंग समोरचा हा एरिया आहे. सई नको. नाही. आणि खूप छान वाटतं मस्त असं बाहेर आल्यानंतर. इथे खूप वारं असतं. आणि आता पाऊस यायला पण सुरुवात झाली, थेंब थेंब पडते आहे. सेवे पाऊस आहे. तुला काय पावसात घेऊन जायचं का?
मला पावसाची मजा वाटते.
मजा वाटते? कशी मजा वाटते? अशी?
अशी.
अशी. सई.
आपण इथं आलो, पण तिथे आपण इथं आलो, पण ती तिथं गेली.
हां, मग काय झालं?
म्हणजे आलं धान्य मग पाऊस.
ए रे रे, पावसा गाणं म्हणून दाखव ना.
ए रे रे पैसा
पुढं.
ती कधी येणार?
गेली, मामाची वाट बघते, गेली पळून.
जोडे डाळी काढली.
काय झालं त्यांचं?
जोडे काय काढली, पाऊस झालं मग.
ढग वाजतोय पैसे, ढग वाजतोय, पाऊस लय जोरात येणार आहे.
मम्मी.
आले का बाय बरं?
अरे, अरे, अरे.
पाऊस आले हो, आले तुम्ही पाऊस. कशी दिसते हो मी? कपडा पा.
तर आता आम्ही आलो आहे गार्डन मिसळला. तर मम्मी ते पण साधना मिसळला गेलेले होते. तर मग सौरभ भाऊचा कॉल आला होता की आपणही जाऊ इथेच सिन्नरमध्ये मस्त मिसळ खाऊ, कारण आम्हाला आहे ना घरी पण करायचीच होती. तर मग आमचा प्लॅन ठरला तिघांचाही, आपणही जाऊन येऊ. मी पण घरी एकटीच होते, तर मग ते बोलले तूही चाल. आणि सईचा फोन आल्या आल्या लगेच तयार, आणि मला जायचं मला जायचं, लगेच तयार वगैरे झाली. मस्त नवीन फ्रॉक घालायचे तर तिला भरपूर आवड. फिरायला म्हटलं की आपण नवीन कपडे घालतो, लगेच फ्रॉक वगैरे घालून तिला फ्रॉक खूप जास्त आवडतात. टी शर्ट वगैरे तिला अजिबात जास्त आवडत नाही. फ्रॉक म्हटलं की ती खूप हॅप्पी होते. तर त्यामुळे मी तिला आता फ्रॉक वगैरे घेते जास्त. आणि आमचं मिसळ वगैरे खाऊन झाली आणि बाहेर तो खूप जोरात पाऊस पडून गेला होता. म्हटले चला आपण आत होतो तेव्हाच पाऊस पडून गेला. त्यानंतर मग ते पण घरी गेले आणि मलाही घरी सोडलं.
त्याला शेक करा.
आमची लाडूबाई येती हो ना सई? तुला काय काय म्हणायचं ग नावांनी? काय काय नाव आहे सांग बरं. मी अजून
दुराजा,
अजून
पिझ्झा,
अजून
डोला पप्पी, डोला पप्पी,
हा गोल पप्पी. सईला आम्ही खूप नावाने बोलतो का कसं आहे? माझी बर्फी, माझं पेढा, गुलाबजाम, अजून लय काही काही प्रत्येक कोण कोण वेगळं म्हणतं का कसं आहे? आणि तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं? कडी नको बाजू.
दोन दोन.
कोण दोन?
मामी नातू.
हो का? चला दिवसभर अशीच सईची बडबड चालू असते. दिवसभर तर अजिबात झोपायचं नाव घेत नाही, पण आम्ही तिला झोपी लावतो. तर लाईट पण गेली होती, बाहेर खूप जोरात पाऊस येत होता. तर आता आहे ना ही बघा आपली लाडकी सईला लाईट आल्या ना, लाईट आल्या आल्या तिला मेणबत्ती भिजवायची असते. मग तिला इकडे खाली डबा काढून दिला आणि ती खूप हॅप्पी झाली मेणबत्ती भिजवून. आणि चला आज चतुर्थी आहे, पण मला काही स्वयंपाक वगैरे करायचं नाही, प्रॉब्लेम असेल ना घरामध्ये पण चालत नाही. तर मग 4 दिवस आईच स्वयंपाक वगैरे करतात. मग गणपती बाप्पाला नैवेद्य वगैरे काहीच नाही केलं मी. तर आज मस्त मला आहे ना मँगोचे मोदक करायचे होते, आंब्याचे मोदक खिशीचे मस्त उकडीचे. तर आईंना पण म्हटलं ते आपण दोघे करू, पण मग चला प्रॉब्लेम आला, मग काहीच केलं नाही. आणि माझं पण पोट वगैरे दुखत होतं, मी आरामच केला. आणि तुम्हाला मी आईंचा आई कशा. तर आमच्याकडे ना खूप जोरात बाहेर पाऊस चालू आहे. आईने काही काही स्वयंपाक केला आई सांगा तुम्हीच आता.
वरण केलं, नाही भात केला.
<laughs>
वरण केलं.
छान मस्त इकडे आईनी ना डाळ केली.
हे असं वरण केलं.
आज उपवास आहे ना चतुर्थी, त्यामुळे डाळ.
आणि शेंगदाण्याची मिरची याच्यावर घसरली, तव्यावर घसरली, ती केली.
आपण मिरचीची रेसिपी दाखवत होती पण लाईटच नव्हत्या.
लाईटच नव्हते ना त्याच्यामुळं.
हे बाबा मिक्सरमध्ये नाही केली आहे त्यांनी, तव्यावरच आहे ना अशी घासरून खूप भारी लागते आणि मला जास्त आवडते ही मिरची. हे बघा.
पण ते अंधार चांगलं दिसली नाही, त्याच्यामुळं थोडंसं हेच झालं, पण मग आता काय करा, अशीच पाहिजे ना.
नाही अशीच पाहिजे आई, छान मस्त अशी मिरची पण झाली आहे. याला काय म्हणतात, खरबोडी मिरची म्हणतात ना, ठेचा.
ठेसा.
तुम्हाला रेसिपी दाखवेलच.
याची पण केली ना खोबरे शेंगदाणा काय लसणाची पण केली,
लसणाची, लसणाची पण केली आहे, ती पण दाखवा बरं कशी झाली.
ती पण एक.
हे बघा अशी मस्त अशी ना लसणाची आणि लाल मिरच्यांची ना
लाल मिरच्यांची लसूण आणि मिरच्या टाकेले.
छान मस्त दिसते. याची पण रेसिपी बघायची आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रीखंड आहे खाते का? श्रीखंड आहे खाते? खाय द्या हो तिला द्या. आई यांना खूप छान मस्त अशा चटण्या करतात. तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, आई दाखवतील आणि आम्ही शॉर्ट पण करू. हो ना आई?
हो करू ना.
हा
वरण दाखवायचं.
वरण दाखवलं ना, डाळ पण केली त्यांनी, मस्त करतात त्या स्वयंपाक.
बघा असे केलं.
छान झाले. तर चला आता आईने स्वयंपाक केले, आम्ही आता जेवण वगैरे करू आणि आपलं रात्रीचं रुटीन किचन वगैरे क्लीन वगैरे बाकीचे काही कामं. आपल्या सईची बडबड अजूनही चालूच होती, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत बडबड चालू असते आणि तिच्या बोलण्याने हसण्याने मस्त घर भरलेलं पण असं मस्त भरलेलं वाटतं. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.